ऑटोमोबाईल क्षेत्रात उज्ज्वल करिअर असलेल्या एका तरुणाने शहरातील चकाकीला बाजूला सारत शेतीचा मार्ग स्वीकारला आणि आज तो वर्षाकाठी लाखो रुपयांचा टर्नओव्हर असलेला यशस्वी युवा शेतकरी ठरला आहे. ही प्रेरणादायी कहाणी आहे प्रतीक धुमाळ या युवा शेतकऱ्याची. प्रतीक एकेकाळी ऑटोमोबाईल क्षेत्रातील एका नामांकित कंपनीमध्ये अभियंता म्हणून कार्यरत होता. मात्र शहरात रासायनिक खतांचा वापर करून पिकवलेले पालेभाज्या आणि फळ पाहून प्रतीकने वैदिक पद्धतीने शेती करण्याचा निर्णय घेऊन गावी परतला आणि वैदिक शेतीचा प्रयोग यशस्वी केला. त्याला त्याचा सहकारी ज्ञानेश्वर बाचकर या पदवीचे शिक्षण घेतलेल्या तरुणाने देखील मोलाची साथ दिली. प्रतीक दोन हजार एकवीसमध्ये आपली नोकरी सोडून पुण्यातून अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगावात आपल्या गावी परतला. कोपरगाव तालुक्यातील जेऊर पाटोदा शिवारात त्याचं चार एकर क्षेत्र आहे. प्रतीकने तेथे वैदिक शेतीला सुरुवात केली. त्यांनी रासायनिक खतांपासून पूर्णतः मुक्त अशी शेती पद्धत स्वीकारली आणि सुरुवातीला काही अडचणींचा सामना केला. मात्र चिकाटी आणि नवनवीन तंत्रज्ञानाचा वापर यामुळे त्यांना उत्तम यश मिळू लागले. प्रतीकने गेल्या चार वर्षात आपल्या कुटुंबातील सदस्य आणि सहकाऱ्यांच्या मदतीने चार एकर शेतीत वैदिक पद्धतीने विविध उत्पादन घेऊन वर्षाकाठी चार ते पाच लाखांचे उत्पन्न मिळवले. आता टरबूज आणि खरबूज या फळ पिकांचं उत्पादन घेतलं असून थेट बाजारात विक्री करणार असल्याचे त्यांनी सांगितले. तसेच वैदिक खतांचा वापर करून वैदिक शेती म्हणजे पुरातन काळापासून त्या वनस्पतींच्या आधारे खत वापरून शेती म्हणजेच वैदिक शेती होय असे म्हटले आहे.
न आपण अभियांत्रिकीचं शिक्षण घेतल्यानंतर पुण्यामध्ये जॉबला असताना की त्यावेळेस बाहेरून येणारा जो माल असतो, भाजीपाला, फळभाज्या किंवा फळं असतात, त्याचा म्हणजे रासायनिकचा वापर झाल्यामुळं जो दुष्परिणाम होता तो आम्ही आमच्या डोळ्यांनी बघितलेला आहे. की जेणेकरून आपण म्हटलं आपल्याकडे शेती आहे, सगळं आहे, आपण का नाही याच्याकडे वळवावं, म्हणून आपण हा एक प्रयत्न केलेला आहे की वैदिक शेती जो पुरातन काळापासून चालत आलेला आहे की आपण त्याच्याकडे वळाल्यानंतर त्याचे काही दुष्परिणाम होणार नाही, का साईड इफेक्ट होणार नाही किंवा त्याच्यापासून आपल्याला काही हानी नाही आहे आणि उत्पन्नही चांगलं भेटतंय, या हिशोबाने आपण वैदिक शेतीकडे वळालेलो आहे.
दादा, तुम्ही अ, किती दिवसापासून आता श- शेती करताय आणि किती क्षेत्र आहे तुमचं आणि या क्षेत्रामध्ये काय काय लागवड केलेली आहे तुम्ही?
आता माझ्याकडे आता आहे चार एकर क्षेत्र. चार एकर क्षेत्रामध्ये आता एक एकरमध्ये टरबूज आणि खरबूज आहेत, अर्धा एकरमध्ये मिरची आहे, एक एकरमध्ये ऊस आणि ऊसामध्ये आपण आंतरपीक म्हणून कांदे घेतलेले होते, गहूसुद्धा होता आपला, आणि तोही सगळा आपण सगळे क्षेत्र आपण वैदिक पद्धतीनेच आपण पिकवलेले आहेत.
ज्या पद्धतीने रासायनिक खतांचा वापर करून लोक म्हणजे ते लवकरात लवकर ते पीक निघावं या पद्धतीचा प्रयत्न असतो किंवा त्याच्यात अ, म- मोठ्या प्रमाणात म्हणजे ते पीक जास्त व्हावं यासाठी प्रयत्न केले जातात.
हम्म.
पण बहुल या वैदिक किंवा नैसर्गिक शेतीमध्ये
अनुभवलं असं की आपण जेवढी स वनस्पतीला म्हणा किंवा झाडाला आपण जेवढी खालून ताकद देऊ, मुळाला जेवढी ताकद देऊ, तेवढं झाड आपण आपलं सशक्त बनणार आहे, सुदृढ बनणार आहे, जेणेकरून आपल्या झाडावर रोगराई येणार नाही, जेणेकरून आपण पेस्टिसाईड फवारू शकत नाही. त्या हिशोबाने आपण जर वैदिक शेती जर केली, बेसल डोस म्हटला तर आपण जेवढी ताकदीने देऊ तेवढं झाड सशक्त राहणार आहे. आणि रासायनिकचं म्हटलं तर आपलं कीटकनाशक म्हणा, फवारण्या म्हणा, या भरपूर सारे साईड इफेक्ट याचे भरपूर आहेत. त्यामुळं आपण वैदिक शेतीकडे हे वळायला पाहिजे. हम्म.
आणि एखाद्या पिकातून तुम्हाला किती उत्पन्न मिळालं?
आता आत्ता सध्या आपलं टरबूज आणि खरबूज आहेत. कमीत कमी खरबूज अर्धा एकर आहे. आपला अर्धा एकरामध्ये जवळजवळ तेरा ते चौदा टन टरबूज निघणार आहे आणि खरबूज म्हटले तर सहा सात टनापर्यंत आपले खरबूज निघणार आहे. हार्वेस्टिंग सुरू आहे, अजून समजेलच. आता आपला जो काही माल निघणार आहे तो आपण व्यापाऱ्याला न देता आपण स्वतः मार्केटमध्ये स्वतः आपण हात विक्री करून विकणार आहे, जेणेकरून आपल्यालाही समाधान भेटेल आणि दोन पैसे आपल्यालाही भेटतील.
आणि
आणि स्वतः विकल्याने काय होणार आहे, आपण नागरिकांपर्यंत पोहोचणार आहे आणि नागरिकांनाही आपण समजून सांगणार आहे की आपण जो माल पिकवतोय तो कशा पद्धतीचा आहे.
दादा, तुम्ही जे म्हणताय की वैदिक पद्धतीने शेती केली, वैदिक शेतीचा नेमका काय अर्थ होतो?
वैदिक शेती म्हणजे पुरातन काळांमध्ये ऋषी महऋषी जे होते, जे वनस्पती, जडीबुटी, परत प्राण्यांचं मलमूत्र, त्यापासून जे खतं तयार करत होते, औषधं तयार करत होते, त्या काळात ते वापरलं जायचं. आणि आता ते तंत्र परत आपण विकसित करतोय काही लोकांच्या मदतीने, आपण ते विकसित केलेलं आहे आणि ते वापरतोय आपण आत्ता सध्या. वनस्पती असतील, काही जडीबुटी असतील, प्राण्यांचे मलमूत्र म्हणजे शेण, गोमूत्र याचा वापर केला जातो. अशा पद्धतीने शेती होती. आपण पुरातन काळामध्ये जशी करत होते तसंच आपण अवलंब केलेला आहे आणि याची आपण भरपूर जणांची मदत घेतोय.
दादा, तुम्ही अभियांत्रिकीचं शिक्षण घेतलेलं आहे आणि जॉबला देखील होता, जॉब सोडून तुम्ही इथं आलं. आता तरुण आपण जर बघितलं तर जॉबच्या मागे पळत आहे, स्वतःची शेती सोडून देत आहे, तुम्ही कसे वळाले इकडे?
जॉब करण्यापेक्षा जर स्वतःकडे जर स्वतःची शेती आहे, स्वतः कष्ट करायची जर तयारी असेल तर नक्कीच जॉबपेक्षा इकडे दोन पैसे जास्तच भेटणार आहे, याची गॅरंटी मला आहे. आणि सध्या काय होतंय की वातावरण आणि जॉब करणाऱ्यांची संख्या कंपन्या देऊन देऊन कुणाकुणाला जॉब देणार आहेत. आज जर आपल्याकडं स्वतःकडं सामग्री आहे, शेती आहे, सगळं आहे, तर कष्ट करायची जर तयारी असेल तर नक्कीच शेती करावी सगळ्यांनी. आपण जॉब करताना अभियांत्रिकी शिक्षण घेतल्यानंतर आपण आधुनिक विचार करत असतो जॉब करताना. जर आपण शेतीत आधुनिक विचार जर केला तर नक्कीच शेती हा व्यवसाय हा खूप पुढे जाईल आणि खूप उंच शिखरावर जाईल असं मला वाटतं.
आता टरबूज आणि खरबुजाची लागवड केलेली आहे. त्याच्यासाठी आम्हाला फार कष्ट घ्यावे लागले. चार तीन चार दिवसात आम्ही सेटअप उभा केला आहे. आणि विशेष म्हणजे याची लागवड करायचा आम्ही दो कामगार आम्ही स्वतः आणि स्वतः झटलो आणि त्याच्यामुळे आम्हाला आता मार्केटला ह्या आता सध्या या परिस्थितीला आम्हाला नव्वद पंच्याण्णव दिवस लागलेले आहे हे पीक उभं करण्याला. आता आम्ही हार्वेस्टिंगला चालू केलं आहे. आता हार्वेस्टिंग करून आम्ही बाजारात स्वतः हात विक्रीने विकणार आहे. आणि ते त्याचे रोपं आम्ही स्वतः बी लावून अन रोपं न आणता स्वतः बी लावून आम्ही ते तयार केलेले आहे शेतीमध्ये आणि आता सध्या सुटेबल आता आता हार्वेस्टिंगला आहे आणि आता मी मा मी मार्केटला विकणार.
प्रतीक यांची ही कहाणी तरुणांना शेतीकडे वळवण्यासाठी नवी दिशा दाखवते. हल्ली तरुणांमध्ये नोकरीची क्रेज असून अनेक जण शहराकडे वळताना दिसत आहेत. स्मार्ट लाईफस्टाईलच्या चक्करमध्ये स्वतःची शेती उद्ध्वस्त होत असल्याचे अनेक उदाहरण आहे. मात्र प्रतीक याला अपवाद ठरत त्याने नोकरी करण्याचा निर्णय बदलून आपल्या स्वतःच्या हक्काच्या शेतीकडे वळला असून आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून यशस्वी शेती देखील करत आहे आणि त्यातून वर्षाकाठी लाखोंचं उत्पन्न कमवत आहे. प्रतीकने आपल्या शेतीत यशस्वी प्रयोग करून इतर तरुणांपुढे एक आदर्श निर्माण केला, हे मात्र नक्की.